रागबायकोचाफायदाजगाचा एक सत्यकथा. लेखक डॉक्टर धनंजय देशपांडे. संकलक प्राध्यापक माधव सावळे. ही सत्यकथा आहे दोन हजार चार सालची. आत्ताचे गुगल कंपनीचे सी ई ओ सुंदरजी पिचाई त्या काळात अमेरिकेत करिअर करण्यासाठी गेले होते. एकदा त्यांच्या तिथल्या परिचितांनी त्यांना जेवायला बोलावलं. सुंदरजींनी ही गोष्ट आपल्या पत्नीला फोन करून सांगितली आणि म्हणाले, असं करूया, मी ऑफिसमधून कामं आटपून परस्पर त्या मित्राच्या घरी येतो, तू आपल्या घरून थेट तिकडेच ये, परत येताना आपण एकत्र येऊ. जेवणाची वेळ रात्री आठची ठरली होती. त्याप्रमाणे श्रीमती पिचई वेळेत त्या मित्राच्या घरी बरोबर आठ वाजता पोचल्या. तिकडून सुंदरजीसुद्धा ऑफिसातून निघाले, पण वाटेत गडबड झाली आणि ते रस्ता चुकले. त्यामुळे लोकांना पत्ता विचारत विचारत त्यांना मित्राच्या घरी पोचायला दहा वाजले. तब्बल दोन तास उशीर. आणि तिथे गेल्यावर कळलं की त्यांची वाट पाहून शेवटी कंटाळून त्यांच्या पत्नीनं जेवण करून तिथून घर गाठलं होतं. हे कळल्यावर सुंदरजी अजूनच कचाट्यात सापडले की आता घरी बायकोसमोर कसं जायचं. यजमान पण खरं तर मनातून नाराज झाले होते, पण त्यांनी कसंबसं त्यांना जेवायचा आग्रह केला. मात्र सुंदरजींचा मूड नव्हता. मित्राला सॉरी म्हणत ते तिथून न जेवताच निघाले. घरी पोचल्यावर पत्नीने त्यांना जाम फैलावर घेतलं. तुमच्या उशिरा येण्याने चार लोकात माझी किती फजिती होते याची कल्पना नाही आहे तुम्हाला. तोंडाचा दांडपट्टा सुरूच होता. वातावरण खूपच तापलेलं पाहून सुंदरजींनी तिथून काढता पाय घेतला आणि सरळ आपलं ऑफिस गाठलं. रात्रभर ते जागेच होते. एकच विचार करत होते की मी रस्ता चुकल्याने एवढं रामायण घडलं, माझ्यासारख्या अनेक लोकांना असा त्रास सोसावा लागत असेल. अशी काहीतरी सोय असायला हवी की कुणी कधीच रस्ता चुकणार नाही. आणि हा विचार करत असतानाच पहाटे त्यांच्या डोक्यात एकदम विचार आला की जर खिशात रस्त्याचा नकाशा असता तर योग्य मार्गदर्शन मिळालं असतं आणि मी रस्ता चुकलो नसतो. दुसऱ्या दिवशी सुंदरजींनी आपल्या संपूर्ण टीमची मीटिंग बोलावली आणि नकाशा बनवण्याची कल्पना सांगितली. मात्र याबद्दल कुणीच उत्सुक नव्हतं. उलट असं शक्य नाही हाच सूर होता सगळ्यांचा. मात्र सलग दोन दिवस सुंदरजी त्यांना नकाशा स्कीमबद्दल समजावून सांगत राहिले आणि शेवटी त्यांनी याच टीमकडून असं एक सॉफ्टवेअर बनवून घेतलं जे लोकांना योग्य तो रस्ता दाखवेल. आणि अथक परिश्रमातून या टीमने दोन हजार पाच साली गुगल मॅप बनवून अमेरिकेत सर्वप्रथम लॉन्च केलं.
पुढच्या वर्षी इंग्लंडमध्ये आणि दोन हजार आठमध्ये भारतात गुगल मॅप ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आलं आणि आज त्या गुगल मॅपची उपयुक्तता संपूर्ण जगाला उमजली आहे. गुगल मॅप म्हणजे जणू सर्वांसाठी घराबाहेर पडल्या क्षणापासूनच वाटाड्याचं काम करत आहे. विशेष म्हणजे त्याचं न ऐकता तुम्ही वेगळ्या रस्त्यानी हट्टाने जायचं ठरवलं तरी तो गुगल मॅप म्हणजे त्या निवेदिकाबाई रागवत नाहीत, तर तुम्हाला पुन्हा रिरूट करून योग्य मार्गावर आणतात. कळलं? राग बायकोचा पण फायदा जगाचा कसा झाला ते.